शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर आयोजित भव्य कृषी प्रदर्शन आंबेगाव महोत्सव 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2025 कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट यार्ड या ठिकाणी आयोजित केलेले आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दाखवावी. शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 6/2/2025 कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव देखील आज समाधानकारक पाहायला मिळत आहेत. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते, परंतु बाजारभावात कोबीच्या मंदीच पाहायला मिळाली. आज बीटच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळाले. हिरवी काकडीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळत आहे. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. इतरही सर्व शेतकरी बांधवांना रोजचे बाजारभाव समजतील. मंजिरी वांगे 200 रुपये 10 किलो. मंजिरी वांगे 200 रुपये 10 किलो. सफेद काकडी 120 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 120 रुपये. पावटा 300 ते 450 रुपये 10 किलो पावटा. भेंडी 400 ते 450 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 450. दुधी भोपळा 100 ते 120 रुपये 10 किलो दुधी भोपळा. बटाटा 140 ते 150 रुपये 10 किलो. बटाटा 140 ते 150. गाजर 150 ते 180 रुपये 10 किलो गावठी गाजर. पोपटी मिरची 400 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 400 रुपये 10 किलो. शिमला मिरची 350 रुपये 10 किलो. 350 शिमला मिरची. कारले 350 रुपये 10 किलो. कारले 350. गवार 600 रुपये 10 किलो. गवार 600 रुपये 10 किलो. हिरवे वांगे मीडियम क्वालिटी 150 रुपये 10 किलो. मीडियम 150. शेवगा 400 ते 450 रुपये 10 किलो. पापडी 270 रुपये 10 किलो. पापडी 270 10 किलो. वाटाणा गोल्डन 250 ते 270 रुपये वाटाणा गोल्डन. हिरवी काकडी 100 ते 130-40 रुपये 10 किलो. हिरवी काकडी.
घेवडा 300 ते 400 रुपये 10 किलो. घेवडा 300 ते 400. भेंडी 400 ते 500 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 500. बीन्स फरशी 250 ते 280 रुपये 10 किलो. तोंडली 300 रुपये 10 किलो. तोंडली 300 रुपये 10 किलो. तिखट काळी मिरची 555 रुपये 10 किलो. तिखट काळी मिरची 555. मका 100 ते 150 रुपये 10 किलो. मका 100 ते 150 रुपये. अद्रक 250 ते 270 रुपये 10 किलो. अद्रक 250 ते. फ्लावर 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो. हायब्रिड फ्लावर 70 रुपये 10 किलो, 1.5 kilo size. Flower धवल व्हरायटी 75 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 75 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 35 रुपये 10 किलो, 3.5 रुपये किलो बदला फ्लावर. फ्लावर 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो. पाहुणं, व्हरायटी कोणती आहे?
7209.
7209 व्हरायटी, 75 रुपये 10 किलो झाले. किती तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे का? कोणतं गाव?
पिंपळगाव.
पिंपळगाव खडकी. काय नाव?
नारायण पोखरकर.
पोखरकर. फ्लावर 75 रुपये 10 किलो. फ्लावर 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो. व्हरायटी कोणती आहे भाऊ ना?
मधुबनी.
मधुबनी 75 रुपये 10 किलो, 7.5 रुपये किलो. किती तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. किती डाग आहेत आज?
आज 16 आहे.
16 डाग. मधुबनी व्हरायटी 75 रुपये 10 किलो. किती गाडीची लागवड आहे?
ती 7,000.
7,000 गाडी. ओके, धन्यवाद. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो. किडे वक्कलला वकलाला हलकं वक्कल आहे. फ्लावर 70 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 70 रुपये 10 किलो, 7 रुपये किलो धवल व्हरायटी. फ्लावर 764 नंबर व्हरायटी 90 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी 90 रुपये 10 किलो, 9 रुपये किलो, 90 रुपये 10 किलो. सुपर वक्कल. फ्लावर टेट्रस व्हरायटी 60 रुपये 10 किलो. टेट्रस व्हरायटी 60 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो. नारायणगड्डा वीर 333 व्हरायटी.
कांद्याला काय रे गेलं? किती बारीक कांदे.
कोबी 42 रुपये 10 किलो, 42 रुपये 10 किलो, लहान साईज.
कोबी 40 रुपये 10 किलो, 1.5 किलो साईज, 40 रुपये 10 किलो. गोळा बीट 66 रुपये 10 किलो, 66 रुपये 10 किलो.
हा.
काल होती ना आपली बीट?
होती ना, का 70 नाही गेली.
काल गोळा 70 झाला होता.
हा.
आज आवक जास्त वाटते, कमी वाटते कालपेक्षा?
जास्त वाटत आहे.
जास्त आहे का आवक आज?
हे काय पुढे?
मीडियम काय झालंय मागचं?
40 गेलं, 40 50.
मीडियम काय झालं मीडियम?
भाव तरी 40 रुपये.
नाही नाही, ते मोठं.
80 रुपये. किती?
ते 80 रुपये झाले का हे मीडियम? ते 80 रुपये झाले ना.
हम्म.
ही बेसिस व्हरायटी कोणती हो?
सकट आहे.
सकाटाचं आहे काय? ही बुगी काय झाली?
हम्म. किती होती?
40 रुपये असं नाही.
40 40 40.
ओके. गोळा बीट 65 रुपये 10 किलो, 65 रुपये 10 किलो. गोळा बीट 6.5 रुपये किलो. बदला बीट 40 रुपये 10 किलो, बदला बीट 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. गोळा बीट 65 रुपये 10 किलो, 65 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. किती आहेत गुन्हे बाबा?
पाच पाच गुन्हे आहेत.
5 गुन्हे आहेत का? गोळ्याचे किती आहेत?
गोळ्याचे तीन आहेत.
3 आहेत का? परवा काय भाव झाले होते?
परवाची 80च गेली.
80च गेले होते का? आज 80च गेली का?
हा.
ओके. बाबा नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसांनी मार्केटला आज.
हो, आलो. आता उद्या पण येणार म्हणून.
उद्या पण आहे का?
हो.
काय भाव झाले आज?
आज 80 रुपये.
80 रुपये मीडियम झाला का?
हा, मीडियम.
गोळा काय भाव झाला?
गोळा झाला 65 रुपये.
गोळा 65 रुपये झाला का?
हो.
भुगी बदला 40.
40.
मध्ये गॅप पडला होता काय?
हो.
मध्ये बिटा नव्हत्या. आता हे नवीन प्लॉट चालू झाला आहे का?
हो.
याची तुम्हाला जात सांगता येईल का बॅची?
हां, अक्षय.
अक्षयचं बी आहे का? ओके. गाव कुठलं आपलं?
दौंडकरवाडी.
दौंडकरवाडी. नाव काय?
ज्ञानदेव दौंडकर.
ओके, धन्यवाद.
माजी सैनिक.
माजी सैनिक. मी ओळखलं तुम्हाला.
आता हां, आता काय माहिती आहे का, सैनिकाची भूमिका जय जवान झालं, आता जय किसानचं काम झालेलं आहे.
पाठीमागे 2-3 बाईट झाल्या. जय जवानचं झाले, आता जय किसानचं चालू आहे.
हा.
ओके ओके, चालतंय. बीट 80 रुपये 10 किलो. ओके, धन्यवाद. हो, काय भाव झालेत बीट?
90.
90 रुपये झालेत काय? ही आहेत काय आपली? किती गुन्हे आहेत या?
15.
गोळा होता का?
गोळा आहे ना एक.
गोळा काय झाला?
76.
76 रुपये. हे 90 रुपये झाले मीडियम.
हो.
बुगी बदला
भोगी नाही.
गाव कोणतं आपलं?
बोरी.
बोरी खुर्द.
बोरी बुद्रुक.
बोरी बुद्रुक. काय नाव?
जाधव, शशिकांत जाधव.
या बियाची व्हरायटी कोणती आहे?
ही आपली अक्षय.
अक्षय आहे का? आजच पहिल्यांदा आणलंय का?
हो, पाहिजे.
90 रुपये गेले. ओके, धन्यवाद. माऊली, आपलं काय झालं बीट?
85, गोळा 60 रुपये.
मीडियम 85, गोळा 60 रुपये. कोणतं गाव आपलं?
बोरी.
बोरीच. काय नाव आपलं?
भीमाजी आवटी.
आवटे. बियाची व्हरायटी सांगता येईल का जात?
लाले.
हा.
लालिमा.
लालिमा. किती डब्याचं बीट आहे आपलं?
2.
2 डब्याचं. आजच पहिल्यांदा आणलंय का?
नाही, याच्या आधी आणलं होतं.
याच्या आधी काय भाव गेलं?
तेव्हा 120 गेलं.
120 गेलं होतं का?
त्याला आता 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. आज 85 रुपये गेले. ओके, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
100.
100 रुपये झाले का? हे वक्कल आहे का आपलं?
हा, ये हां.
100 झाले. किती गुण आहे त्या?
7.
7. गोळा बुगी?
बुगी 3 आणि गोळा 1.
बुग्या काय भाव झालाय?
बुगी झाली 65 रुपये.
65 रुपये. गोळा?
गोळा 60 रुपये.
60 रुपये.
60.
गाव कोणतं?
निमगाव सागर.
नाव काय आपलं?
तुकाराम गहिनी.
त्या बियाची व्हरायटी सांगता येईल का?
लालिमा.
लालिमाचं आहे. किती डब्याची बीट आहे?
4.
4 डब्याची. कधीपासून चालू गेली का?
चालू झाले आता लास्ट एंडिंगला आहे.
आता एंडिंगला आहे का?
हां.
काय बाजार भेटली कमीत कमी जास्तीत जास्त सुरुवातीत?
180.
180 पासून, त्याच्यानंतर रिवर्सच आहे.
रिवर्स.
आज 100 रुपये झाले.
हा,
बाकीच्या ह्या ह्या काटावर काय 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 भाव झाला बाकीच्या बिटा?
115 20.
115-20.
हायेस्ट.
तुरळक आहे का?
नाही, 2-3 होते.
2-3 ओकले आहेत का? बाकीचे 70, 80, 90.
हां.
70, 80, 90 जास्त असेल ना?
हां.
ओके. काल होते का मार्केटला तुम्ही?
नाही, काल
काल नव्हते. आज बीट 100 रुपये 10 किलो. ओके, धन्यवाद.